नमस्कार, मी वैशाली पाल. MediaPlusच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया एचे राष्ट्रीय अध्यक्ष रामदासजी आठवले ह्यांच्या मार्गदर्शनाखाली महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष पप्पूजी कागदे साहेब यांच्या आदेशाने डोंबिवली पूर्व येथील सहकार नगरमध्ये रिपब्लिकन पक्षाची शाखा कार्यकारिणी नियुक्ती करण्यात आली. डोंबिवली पूर्व सहकार नगरमध्ये रिपब्लिकन पक्षाच्या शाखेची कार्यकारिणी नियुक्ती करण्यात आलेल्या पदाधिकाऱ्यांची नावे पुढीलप्रमाणे: शाखा अध्यक्ष म्हणून सफीक पटेल, शाखा उपाध्यक्ष सुरेश धीरवानी, शाखा उपाध्यक्ष संदीप दावले, कार्याध्यक्ष निखिल माने, संपर्क प्रमुख मुजमिल शेख, शाखा संघटक अनवर पटेल, खजिनदार साहिल तलेकरी, सदस्य सलीम शेख, शाखा सचिव जाकीर जमादार, सदस्य लक्ष्मण भोसले, सदस्य मुसा शेख, सल्लागार कलमोद्दीन मुल्ला ह्यांची नियुक्ती करण्यात आली. या प्रसंगी ठाणे प्रदेश उपाध्यक्ष माणिकराव उघडे, महिला जिल्हा अध्यक्षा मीनाताई सावे, जिल्हा संघटक वसंत टेकाळे, झोपडपट्टी महासंघ जिल्हा उपाध्यक्ष शिवाजी वाटुरे, ज्येष्ठ नेते समाधान तायडे, ज्येष्ठ नेते सिद्धार्थ बलखंडे, ज्येष्ठ नेते गौतम वाकचौरे काका, ज्येष्ठ नेते गौतम हानवते, युवा अध्यक्ष डोंबिवली शहरचे विकास खैरनार, युवा कार्याध्यक्ष डोंबिवली शहरचे रवी गायकवाड, डोंबिवलीचे युवा सचिव ॲडव्होकेट सुभाष अंभोरे, युवा संपर्क प्रमुख नितीन इंगोले, युवा उपाध्यक्ष डॉक्टर संदीप पाईकराव, युवा उपाध्यक्ष मंगेश कांबळे, युवा उपाध्यक्ष अक्षय वाटुळे, युवा खजिनदार अशोक हिवाळे, युवा संघटक मिलिंद रोहिमल, प्रसिद्धी प्रमुख मनोज बैसाणे, आयरेगाव वार्ड अध्यक्ष दयानंद गायकवाड आदी कार्यकर्ते, पदाधिकारी व महिला संघटिका मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. आयरेगावचे वार्ड अध्यक्ष दयानंद गायकवाड यांच्या आधिपत्याखाली सहकार नगरमधील रिपब्लिकन पक्षाच्या शाखेचे काम चालणार असल्याचे यावेळी सांगण्यात आले.
सहकारनगरमध्ये रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया केंद्रीय मंत्री आदरणीय रामदासजी आठवले साहेब, महाराष्ट्राचे युवकांचे अध्यक्ष सन्माननीय पप्पू कागदे साहेब, तसेच जिल्ह्याचे संग्राम बाबा मोरे जिल्हा अध्यक्ष व डोंबिवली शहर कार्याध्यक्ष व शहर अध्यक्ष आमचे विकास खैरनार, कार्याध्यक्ष रवी गायकवाड या ठिकाणी उपस्थित राहून या ठिकाणी युवकांची कार्यकारिणी आपण नियुक्त केलेली आहे. सहकारनगरमध्ये शाखा कार्यकारिणी घोषित केलेली आहे. त्यामध्ये सकीब पटेल यांना आपण या शाखेचा अध्यक्ष बनवलेला आहे. निखिल माने यांना आपण कार्याध्यक्ष बनवलेला आहे आणि आजपासून ही कार्यकारिणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाची अधिकृत घोषित केलेली आहे. आपल्या डोंबिवली शहरामध्ये संपूर्ण शाखेमध्ये रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या युवकांची शाखा प्रत्येक भागामध्ये जाऊन नियुक्ती करण्यात येणार आहे. तर आपल्या ह्या जिल्ह्यामध्ये लवकरच युवकांचा मेळावा घेतला जाईल आणि आपल्या डोंबिवलीमध्ये आपण पाहतोय सगळीकडे रिपब्लिकन पक्षामध्ये मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते सहभागी होत आहेत, स्वतःहून कार्यकर्ते पदं मागत आहेत. त्यामुळं आपला रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया कल्याण डोंबिवली या ठिकाणी मोठ्या प्रमाणात ताकद उभी राहते आहे. या जिल्ह्याचे नेते सन्माननीय प्रल्हादजी जाधव साहेब यांच्याही मार्गदर्शनाखाली आपण पुढच्या काळामध्ये लवकरच रिपब्लिकन पक्षाची ताकद एकतेची भावनेने आपण निर्माण करून येणाऱ्या काळामध्ये ज्या प्रश्न आहेत, झोपडपट्ट्यांचे जे प्रश्न आहेत, त्या प्रश्नांवरती आपला रिपब्लिकन पक्ष एक भावनेने काम करेन आणि गोरगरिबांना न्याय देण्यासाठी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाची सर्व ताकद या भागामध्ये महिला आघाडी असेल, जिल्ह्याची कार्यकारिणी असेल किंवा युवकांची कार्यकारिणी असेल, आम्ही सर्वच लोक रिपब्लिकन पक्षाचा येत्या काळामध्ये आदरणीय रामदासजी आठवले साहेब यांच्या पाठीशी जास्तीत जास्त लोक खंबीरपणाने उभं राहून आठवले साहेबांचे हात मजबूत करण्यासाठी लवकरच 1 जूनला या ठिकाणी पक्षाचं अधिकृत अधिवेशन होतं आहे. त्यामध्ये हजारो युवकांची फौज ठाणे येथे जाणार आहे. त्याचाच एक आपण भाग म्हणून सतत युवकांना एकत्रित करून आपल्या येत्या काळामध्ये डोंबिवलीसारख्या शहरामध्ये रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया युवक आघाडीचा मोठा मेळावा, त्या मेळाव्याला उद्घाटक म्हणून सन्माननीय रामदासजी आठवले साहेब आणि सन्माननीय पप्पू कागदे साहेब आणि या जिल्ह्याचे नेते प्रल्हादजी जाधव साहेब या भागामध्ये लवकरच एक युवकांचा मेळावा घेऊन कार्यकारिणी आपल्या कार्याला काम करीत राहील. आणि आम्ही आता ह्या नवीन या कार्यकारिणीला डोंबिवलीसारख्या एका चांगल्या भागामध्ये असलेली सहकारनगर वस्ती अत्यंत जुनी आहे. या ठिकाणी मुस्लिम बांधव मोठ्या प्रमाणात या भागामध्ये आहे. मुस्लिम बांधव सातत्याने रिपब्लिकन पक्षाच्या जवळ आहे. आदरणीय रामदासजी आठवले साहेब त्यांच्या पाठीशी सातत्यानं खंबीरपणानं उभे राहत आहेत. मुस्लिम समाज बांधवसुद्धा त्यांना त्या पद्धतीनं सहकार्य करत आहे आणि आम्ही त्याच आठवले साहेबाचे सेवक सैनिक म्हणून आम्ही या ठिकाणी काम पाहत असताना आपल्या समाजातल्या सर्व काही अडीअडचणी असतात, त्या अडीअडचणीलासुद्धा आपण ताकदीने एकतेने निर्णय घेतलेला आहे. भविष्यकाळात रिपब्लिकन पक्षाला चांगले दिवस आणण्यासाठी ही आमची आता युवारत्ना चालू आहे. आम्ही आता असलेले आपसातले मतभेद काही असतील आमच्यावाले ते सुद्धा बाजूला ठेवून या ठिकाणी रिपब्लिकन पक्षाला कसं वैभव प्राप्त करून देण्याचं काम येत्या 2025मध्ये होऊ घातलेल्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये रिपब्लिकन पक्षाचा निळा झेंडा कसा फडकेल हीच आमची आता या ठिकाणची युवारत्ना चालू आहे. आणि ही येणारी जी पिढी आहे युवकांची, हीच खरी आमची रिपब्लिकन पक्षाची ताकद असेल असं मला या ठिकाणी वाटतं. म्हणूनच मी या ठिकाणी सहकार नगरमध्ये येऊन इथल्या तरुणांना कार्यकारिणी घोषित केलेली आहे आणि त्यांना मी पुढील कार्यासाठी हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. इथं थांबतो. जय भीम, जय महाराष्ट्र.
उघडे साहेब आगे बढ़ो. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा रामदासजी आठवले साहेब आगे बढ़ो. रामदासजी आठवले साहेब आगे बढ़ो. पप्पूजी कागदे साहेब आगे बढ़ो. माणिकजी उघडे साहेब आगे बढ़ो. अमर रहे, अमर रहे. मुसा शेख.
सगळेजण उभे राहू. या ठिकाणी आपल्या सर्वांना आपली सहकार नगरची कार्यकारिणी डिक्लेअर झाली असं मी या ठिकाणी जाहीर करतो.
अजून एक द्या.
हा? आणि आपल्या या वार्डामध्ये आपले आपले दयानंद गायकवाड वार्ड अध्यक्ष म्हणून या ठिकाणी तुमच्या साक्षीने त्यांनाही घोषित करतो. दयानंद गायकवाड. त्यांनाही आपण या ठिकाणच्या वार्डाचा अध्यक्ष त्यांच्या, हा? तर या ठिकाणी सर्वांनी आपण काळजी घ्यायची, सर्वांनी एकोपाने काम करायचं आहे. कुठल्या अडीअडचणी असतील, काय असतील तर आपल्या सर्वांना संपर्कात राहून युवक आघाडीच्या माध्यमातून आपले प्रश्न सोडवण्यात येतील. त्यामुळं सगळ्या जणांचा खरं वेळ झालेला आहे.
जुने सगळे वादविवाद बाजूला सारून आपल्या RPIचं खूप चांगलं काम करायचं आहे.
येस.
बोला.
बोल.
बोला ना. पुन्हा नव्याने हे करायचं आहे.
आणि मी तुम्हाला एक मी एक तुम्हाला की आपल्याला
आपलं संघटन व्यवस्थित ठेवून आपल्याला पुढे जायचं सर्वांना आणि सर्वांच्या फायद्यासाठी जे काय करायचं.
आपल्याला SRA सारखी स्कीम या शहरामध्ये आपल्याला येते, तर आपल्या या शाखेमध्ये, वस्तीमध्ये SRA सारखी स्कीम आपण पुढच्या काळामध्ये राबवण्यासाठी तुम्हा सर्वांची गरज आहे.
या होत्या आजच्या ताज्या घडामोडी. अशाच ताज्या घडामोडींसाठी परत भेटू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.